जनतेच्या नेतृत्वाचा नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस साठी भंडारी सभागृह शिरपूर येथे मतदान कर्मचारी व अधिकाऱ्यांसाठी प्रशिक्षण घेण्यात आलेले आहे सदर निवडणुकीसाठी एकूण चारशे कर्मचारी नेमणूक करण्यात आली आहे सदर कर्मचाऱ्यांना नगरपरिषद निवडणुकीकामी सविस्तर प्रशिक्षण देण्यात आले आहे सदर प्रशिक्षण महेंद्र माडी तहसीलदार शिरपूर यांनी आणि प्रशांत सरोदे मुख्याधिकारी नगरपरिषद शिरपूर यांनी आहे तसेच महत्वाच्या सूचना सी एस देशमुख निवडणूक निर्णय अधिकारी यांनी दिलेल्या आहेत सदर प्रशिक्षणामध्ये राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनांप्रमाणे मतदान अधिकारी व कर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष मतदान प्रक्रियेबाबत प्रशिक्षण देण्यात आले आहे सदर निवडणुकीमध्ये प्रत्येक मतदाराला एकूण तीन मतदान करण्याचा अधिकार आहे याबाबत देखील मतदान कशा पद्धतीने करावे याबाबत देखील सविस्तर प्रशिक्षण देण्यात आले सदर निवडणुकीसाठी नेमणूक करण्यात आलेल्या एकूण चारशे कर्मचाऱ्यांपैकी तीनशे पन्नास कर्मचारी हजर होते आणि पन्नास कर्मचारी गैरहजर होते गैरहजर मतदान अधिकारी व कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नगर परिषद अधिनियम एकोणीशे पासष्ट मधील कलम तीस व एकतीस अन्वये कारवाईबाबत कारणे दाखवा नोटीस देण्यात आली आहे जनतेच्या नेतृत्वाचा नायक फक्त बाबा नायक